Surat येणाऱ्या बऱ्याचशा व्यापाऱ्यांची एक प्रॉब्लेम असते की त्यांनी इथून पर्चेसिंग केल्यानंतर त्यांना योग्य माल मिळत नाही, योग्य रेटमध्ये मिळत नाही, चांगली क्वालिटी मिळत नाही आणि त्यांना जिथे विकायचं आहे तिथे पर्टिक्युलरली त्या ठिकाणी गेल्यानंतर शेजारचा दुकानदार त्यांच्यापेक्षा स्वस्तमध्ये स्वस्त रेटमध्ये माल विकत असतो, बरोबर? तर सर्व कस्टमर जातात शेजाऱ्याकडे आणि त्यांचा धंदा चालत नाही. अशी जर तुमची सुद्धा कंप्लेंट असेल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी असणार आहे, कारण की सूरतमध्ये शंभर टक्के व्यापारी फ्रॉड करत नाही. एटी पर्सेंट असे लोक असतील की जे लोक फ्रॉड करतात, परंतु ट्वेंटी पर्सेंट जेन्युइन व्यापारी आजही सूरतमध्ये आहेत आणि त्या व्यापाऱ्यांपैकी एक असं नाव आहे जे भरोसेमंद आहे. खूप वर्षांपासून आपला व्यापार सुरू आहे, आज ट्वेंटी वन इयर्स झालेले, एकवीस वर्षापासून आपलं कामकाज सुरू आहे. Apple lifestyle industries limited या कंपनीसोबत जुळून तुम्ही सुद्धा तुमचा कपड्यांचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आता सूरतमध्ये बरेचसे फ्रॉड कसे होतात आपण त्याबद्दल बोलणार आहोत आणि सोबतच कलेक्शन सुद्धा दाखवणार आहे. तर सूरतमध्ये जे रस्त्याने चालणारे लोक, डीएल, ब्रोकर, दलाल, हॉटेलवाले, हे सर्व जे लोक असतात ना, हे लोक खास करून फ्रॉड करतात. आता या लोकांचं कुठेतरी एका पर्टिक्युलर ठिकाणी कमिशन बांधलेलं असतं आणि तिथे त्यांना पर्सेंटेज मिळत असतं, ठरल्याप्रमाणे त्यांना टक्केवारी मिळते, ते लोक तुम्हाला तिथे नेतात आणि फॅक्टरीमध्ये नेतो असं सांगून ते तुम्हाला तिथे घेऊन जातात, बरोबर? आणि त्यानंतर सुरू होतो फ्रॉडचा प्रकार. ते लोक तुम्हाला काहीतरी अव्वाच्या सव्वा रेट सांगतात, लिटरली हजार रुपयाची साडी ते लोक तुम्हाला दोनशे तीनशे रुपयाला सांगतात आणि नंतर दाखवलं जातं काहीतरी वेगळंच आणि विकलं जातं काहीतरी वेगळंच, असे प्रकार होत असतात. तर तुम्ही सुद्धा या गोष्टींपासून सावधान राहा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता प्युअरली कॉटनचं कलेक्शन दाखवणार आहे. फॅब्रिक खूप छान अतिशय सॉफ्ट असणार आहे. नेसल्यानंतर सुद्धा या साड्या खूप जास्त देखण्या दिसतात. आता यामध्ये तुम्ही प्रिंट बघू शकतात, खूप छान अशी तुम्हाला प्रिंट मिळून जाणार आहे. बाटिकमध्ये तुम्हाला ही प्रिंट मिळते आणि सोबतच तुम्हाला खालच्या साईडला थोडीशी अशी छोटीशी मस्त नाजूक बॉर्डर सुद्धा मिळणार आहे. कलेक्शन खूप सुंदर असणार आहे. यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन खूप छान छान असे मिळून जाणार आहे. क्वालिटी शंभर टक्के मिळणार आहे. एक साडी तुम्हाला ओपन सुद्धा करून दाखवते जेणेकरून तुम्हाला लुक वाईज प्रॉपरली आयडिया मिळून जाईल. नेसल्यानंतर सुद्धा खूप कम्फर्टेबल अशी ही साडी असणार आहे. अशा पद्धतीने जे आहे ओव्हरऑल या साडीचा लुक आहे. अखंड साडीमध्ये तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. आता ओपन करून सुद्धा दाखवते जेणेकरून तुम्हाला आयडिया मिळेल की साडी कोणत्या पद्धतीने असणार आहे. ब्लाऊज पीस बघू शकता, अशा पद्धतीने जे आहे मस्त सिंपल सोबर डिसेंट लुकिंग मध्ये ब्लाऊज पीस तुम्हाला मिळते आणि बाटिकच्या प्रिंटमध्ये तुम्हाला ओव्हरऑल साडी अशा पद्धतीने जी आहे ती मिळून जाणार आहे. अखंड साडीमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला प्रिंट मिळते आणि ह्या साड्या ज्या आहेत ना ऑफिसमध्ये किंवा तुम्हाला कोणत्याही छोट्या मोठ्या फंक्शनमध्ये जायचं असेल, मैत्रिणीकडे शेजारी शेजारीकडे जायचं असेल तर तिथे सुद्धा तुम्ही अशा साड्या नेसू शकतात.
क्वालिटी बघू शकतात, खूप छान आहे. अशा पद्धतीने तुम्हाला प्रॉपरली ओव्हरऑल साडीमध्ये फिनिशिंग बघायला मिळून जाणार आहे. आणि रेट्सची आयडिया थोडं द-, तुम्हाला देऊन देते. पाचशे ते हजारच्या मधल्या रेंजमध्ये तुम्हाला या साड्या मिळून जाणार आहेत. फॅक्टरी रेटमध्ये हे कलेक्शन तुम्हाला परचेस करण्याकरता स्क्रीनवर सुद्धा नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून पूर्ण काही कलेक्शन बघू शकतात. व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून सुद्धा सर्व काही कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे, कारण की आपल्याकडे व्हिडिओ कॉलची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. आता व्हिडिओ कॉलमध्ये काहीतरी एडिट करून काहीतरी वेगळंच दाखवून दिलं असे प्रकार होत नाही, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कॉल डेफिनेटली करू शकता. तर Ashirvad Textile Market Saroli Surat गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. कधीही तुम्ही इथे एनी टाइम व्हिजिट करू शकता आणि तुम्हाला जे काही हवं असेल ते तुम्ही परचेस करू शकता तुमच्या अगदी मनाप्रमाणे, आणि बाय हँड सुद्धा घेऊन जाऊ शकतात. आता हे कलेक्शन ते मी आज दाखवलेलं आहे, स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. आणि या व्यतिरिक्त आपल्याकडे भरमसाठ व्हरायटी अवेलेबल आहे. तुम्हाला जर प्रिंटमध्ये कलेक्शन हवं असेल, थोडं लो रेंजचं हवं असेल, मीडियम रेंजचं हवं असेल किंवा हाय प्राइस रेंजचं हवं असेल तर सर्व काही कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि तुम्हाला जर हेवी एम्ब्रॉयडरीच्या साड्या हव्या असतील, फुल्ली विविंगच्या साड्या हव्या असतील तर त्यासुद्धा मिळून जाणार आहेत फॅक्टरी रेटमध्ये. तर वाट कसली बघताय, लगेच कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सर्व काही तुमची डील क्रॅक करू शकता. आणि आपण तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तर तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद, thank you so much. Jai Maharashtra.